बीडमधील चंदन जप्ती प्रकरणी बालाजीजाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बालाजीजाधव हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे केजमधले नगरसेवक आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केजचे नगरसेवक बालाजीजाधव यांच्यावरती या प्रकरणात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बजरंग सोनवणेंच्या प्रचारामध्ये बालाजीजाधव यांचा समावेश आहे. बीडमधली घटना, केजचे नगरसेवक बालाजीजाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
साठ गोण्या या चंदनाच्या खोडाच्या आढळून आलेल्या आहेत. त्याचं वजन आम्ही केलं असता पंचांसमक्ष ते बाराशे पन्नास किलो म्हणजे सव्वा टन माल इतका मिळालेला आहे. त्यासोबत आयशर ही जप्त करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी भारतीय वन अधिनियमाप्रमाणे तसेच भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्यापैकी दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत.
केज पोलिसांनी दोन कोटी रुपये चंदन तस्करी पकडलेली. भयानक प्रकरण आहे आणि विशेषतः याच्यातले आरोपी शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी गटाचे आहेत, त्यांच्या गटाचा नगरसेवक आहे. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला शरद पवारांनी कशा प्रकारचे उमेदवार दिलेत आणि उमेदवारांचे ते मित्र आहेत, उमेदवारांचे अत्यंत जवळ आहेत. एवढंच नाही तर महाविकास आघाडीच्या निवडणूक प्रचारात सुद्धा या आरोपींचा सहभाग आहे.
आणि याच प्रकरणावरती अधिक माहिती घेऊयात. प्रतिनिधी उदय नागरगोजे बीडमधनं आपल्यासोबत आहेत. उदय, बीडमधलं हे मोठं प्रकरण, मोठं जप्तीची कारवाई आणि त्याच समोर आलेलं हे मोठं कनेक्शन आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की आता राजकीय प्रतिक्रिया यावरती येणार आहेत. उदय,
नक्कीच गुरु, पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणात जो चालक ताब्यात घेण्यात आला होता टेम्पोचा, त्याने दिलेल्या माहितीनुसार बालाजीजाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे बालाजीजाधव हे काही दिवसापूर्वीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे यांच्या प्रचारात देखील सहभागी होते. त्याच्यानंतर आता विरोधकांकडून देखील आरोप प्रत्यारोप होत असून आता बालाजीजाधव आणि बजरंग सोनवणे हे दोघे सोबत असल्याचे छायाचित्र देखील सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहेत.
बरोबर, मोठी कारवाई आणि त्यानंतर समोर येत असलेलं हे राजकीय कनेक्शन.
हा.
धन्यवाद उदय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.